आपले स्वप्न सत्य करणारं घर चुंचाळेमध्ये आणि सुखद स्थळावर सिद्धी हाईट्स, तुमचे स्वप्नाचे घर. सुखसुविधा आणि श्रेष्ठता सिद्धी हाईट्समध्ये सगळं आहे. तर संपर्क करा 9404209743 वर.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
मे महिन्यात अनुभवायला येणारा तीव्र उन्हाळा नाशिककर सध्या अनुभवत आहेत. मागील 3 दिवसांपासून वातावरणात कमालीचा बदल होतोय. कमाल आणि किमान तापमानाचा वारा चढत असल्यानं उन्हाचे चटके आणि असह्य उकाड्यानं नाशिककर चांगलेच हैराण झाले आहेत. सोमवार पाठोपाठ काल मंगळवारी सुद्धा कमाल तापमान 40.7 अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलंय. शहराचे वातावरण मागील काही दिवसापासून तापण्यास सुरुवात झाली आहे. मागील वर्षी 12 मे रोजी त्या हंगामातील सर्वाधिक उच्चांकी 40.7 अंश सेल्सिअस इतक्या तापमानाची नोंद झालेली होती. यावर्षी तापमानाचा पारा एप्रिलच्या पंधरवाड्यातच या उकाड्यापर्यंत जाऊन पोहोचलाय. यामुळे एप्रिल अखेर आणि मार्चच्या प्रारंभी नाशिकचे तापमान 42 अंशाच्या पुढे जाते की काय अशी भीती नागरिकांमधून व्यक्त होतीये. उन्हाच्या वाढत्या तीव्रतेसह वातावरणातील दमटपणा वाढल्यामुळे सलग 2 दिवसापासून रात्री नाशिककरांना कमालीचा उकाडा अनुभवास येतोय. यामुळे किमान तापमानात सुद्धा वेगानं वाढ होत असताना दिसते. मंगळवारी सकाळी 8:30च्या सुमारास किमान तापमान 24.5 अंश सेल्सिअस इतकं नोंदवलं गेलेलं आहे. तर हवामान खात्याच्या अंदाजानुसार मध्य महाराष्ट्रातील नाशिकसह आजूबाजूच्या जिल्ह्यात पुढील 2 दिवस म्हणजेच गुरुवारपर्यंत उष्णता वाढण्याची शक्यता आहे. कमाल आणि किमान तापमानात अजून वाढ होऊन वातावरणात उष्मा उकाडा अधिक जाणवू शकतो. त्यामुळे दुपारच्या वेळेस बाहेर पडताना नागरिकांनी विशेष काळजी घेण्याचे आवाहन देखील करण्यात आलेले आहे. Bureau report, Nashik news, Nashik.